नमस्कार. आज आपण एका खूप गाजलेल्या पुस्तकाचा, म्हणजे Robin Sharma यांच्या the five A M क्लबच्या मराठी रिव्ह्यूवर जरा सविस्तर बोलूया.
हो, नमस्कार. म्हणजे मूळ कल्पना जी आहे ती साधी वाटते, सकाळी पाच वाजता उठा. पण
पण त्यात खूप काही आहे, बरोबर? म्हणजे केवळ लवकर उठणं नाहीये.
अगदी. आपल्याकडे जो रिव्ह्यू आहे त्यानुसार ही फक्त लवकर उठायची गोष्ट नाहीच आहे, तर त्यावेळेचा, त्या पहिल्या तासाचा उपयोग कसा करायचा यावर भर आहे.
आणि रिव्ह्यूनुसार या सवयीने अनेकांच्या आयुष्यात मोठे बदल घडवले आहेत असं दिसतंय.
हो, जगभरात अनेकांना याचा फायदा झालाय असं रिव्ह्यूमध्ये म्हटलं आहे.
चला तर मग या रिव्ह्यूच्या आधारे समजून घेऊया की काय आहे हा फाईव्ह ए एम क्लब नक्की, त्याचा विचार काय आहे आणि त्याचा फायदा कसा घ्यायचा. सुरुवात कुठून होते या संकल्पनेची?
रिव्ह्यूनुसार ही संकल्पना एक कथेमधून सांगितली आहे, म्हणजे थेट नियम नाही सांगितले.
अच्छा, कथा. रंजक वाटतंय.
हो, त्यात एक उद्योजक आहे जो थोडा हरलेला आहे, एक कलाकार आहे जी क्रिएटिव्ह ब्लॉकशी झगडतीये आणि मग
आणि त्यांना एक गुरु भेटतो.
बरोबर, एक अब्जाधीश गुरु. तो या दोघांना मार्गदर्शन करतो. सकाळी पाच वाजता उठण्याचं महत्त्व, फायदे, त्यामागचं शास्त्र हे सगळं तो समजावून सांगतो.
म्हणजे कथेच्या माध्यमातून शिकवण दिलीये. इंटरेस्टिंग. आणि यशासाठी काही सूत्र पण आहे का यात? रिव्ह्यूमध्ये उल्लेख आहे?
हो हो आहे ना. रिव्ह्यूमध्ये एका महत्त्वाच्या समीकरणावर भर दिला आहे. माइंडसेट म्हणजे मानसिकता.
हो.
हार्टसेट म्हणजे आपली भावनिक स्थिती.
ठीक आहे.
हेल्थ सेट म्हणजे आपलं आरोग्य आणि सोल सेट म्हणजे आत्मिक समाधान.
वा, mindset, heart set, health set, soul set.
आणि या सगळ्याची बेरीज म्हणजे लाईफ मास्टरी, जीवनावर प्रभुत्व. थोडक्यात फक्त एका बाजूने नाही तर चौफेर विकास.
हे खरंच महत्वाचं आहे. म्हणजे केवळ बुद्धी नाही तर भावना, शरीर आणि आत्मा सगळ्याचा विचार. पण मग या सकाळी पाच वाजताच्या वेळेचं काय? तो विक्टरी आवर आणि तो ट्वेंटी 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 फॉर्म्युला काय आहे नक्की? रिव्ह्यू काय म्हणतो याबद्दल?
बरोबर, तो कळीचा मुद्दा आहे. रिव्ह्यूनुसार सकाळचा पहिला तास म्हणजे पाच ते सहा हा विक्टरी our आहे, विजयाचा तास.
विजयाचा तास म्हणजे तो तास तुमच्या दिवसावर कंट्रोल देतो.
अगदी. तो तास तुमच्या संपूर्ण दिवसाची दिशा ठरवतो असं म्हटलंय. आणि तो प्रभावी व्हावा म्हणून हा ट्वेंटी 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 फॉर्म्युला.
म्हणजे त्या एका तासाचे तीन भाग केले आहेत, प्रत्येकी वीस मिनिटांचे.
हो, पहिला भाग पाच वाजून पाच मिनिटांनी ते पाच वाजून वीस मिनिटांनी आहे मूव्हसाठी.
मूव्ह म्हणजे हालचाल, व्यायाम.
हो, शारीरिक हालचाल. जोरदार व्यायाम करा, घाम गाळा. रिव्ह्यू सांगतो की यामुळे एन्डॉर्फिन्स रिलीज होतात, ऊर्जा वाढते, दिवसाची सुरुवात एकदम उत्साहात.
ओके, पहिली वीस मिनिटं शरीरासाठी. मग पुढची?
पुढची वीस मिनिटं म्हणजे पाच वाजून वीस मिनिटांनी ते पाच वाजून चाळीस मिनिटं आहेत रिफ्लेक्टसाठी, मनन किंवा चिंतन.
रिफ्लेक्ट म्हणजे शांत बसून विचार करणं, ध्यान.
हो, ध्यान किंवा मग डायरी लिहिणं, स्वतःला वेळ देणं. रिव्ह्यूनुसार याने मानसिक शांतता, स्पष्टता येते, आत्मपरीक्षण होतंय.
छान. शरीर झालं, मन झालं. आता शेवटची वीस मिनिटं पाच वाजून चाळीस मिनिटं ते सहा वाजून.
ती आहेत ग्रोसाठी, विकास. यात काहीतरी नवीन शिकायचंय.
अच्छा, म्हणजे स्वतःच्या प्रगतीसाठी वेळ. काय करता येईल यात?
काही पुस्तक वाचा, पॉडकास्ट ऐका, एखादा कोर्स करा, नवीन भाषा शिका. रोज थोडं थोडं, म्हणजे किमान एक टक्का तरी स्वतःमध्ये सुधारणा करायची, हा विचार रिव्ह्यूमध्ये मांडलाय.
शारीरिक ऊर्जा, मानसिक शांतता आणि बौद्धिक वाढ, काय मस्त कॉम्बिनेशन आहे. आणि रिव्ह्यूनुसार हे सकाळीच का? तर शांतता असते, डिस्ट्रॅक्शन्स कमी असतात.
अगदी. आणि रिव्ह्यू हे पण सांगतो की सकाळी आपला मेंदू जास्त ताजा, जास्त ग्रहणशील असतो. त्यामुळे या वेळेचा परिणाम जास्त होतो.
म्हणजे यशस्वी लोकांचं हे एक रहस्य आहे असं म्हणायला हरकत नाही. रिव्ह्यूमध्ये तसा उल्लेख आहे का?
हो, आहे. अनेक यशस्वी लोक, म्हणजे सीईओज, कलाकार, मोठे नेते यांच्यामध्ये ही सवय कॉमन आहे असं रिव्ह्यूमध्ये नमूद केलंय. ते वेळेवर झोपतात आणि लवकर उठून दिवसाचं नियोजन करतात.
शिस्त आणि सातत्य याला खूप महत्व आहे मग.
नक्कीच. स्वतःवर विश्वास ठेवून रोज काहीतरी करणं, शिकणं याने आत्मविश्वास पण वाढतो.
पण आता खरा प्रश्न, हे सगळं ऐकायला खूप छान आहे, पण प्रत्यक्षात आणणं, रोजच्या सवय मोडणं सोपं नाही. अनेकांना वाटेल की हे माझ्यासाठी नाही. रिव्ह्यूमध्ये काही टिप्स आहेत का?
हो, नक्कीच. हे आव्हान आहे हे मान्य करूनच रिव्ह्यूमध्ये काही सोपे उपाय सुचवले आहेत.
काय आहेत ते?
पहिलं म्हणजे रात्री लवकर झोपा, शक्यतो दहाच्या आत. दुसरं, झोपण्यापूर्वी किमान तासभर तरी स्क्रीन बंद, मोबाईल, टीव्ही वगैरे.
अच्छा, म्हणजे झोपेची क्वालिटी सुधारेल.
बरोबर. तिसरं, सकाळची तयारी रात्रीच करून ठेवा. म्हणजे व्यायामाचे कपडे, पुस्तक, डायरी जे काही असेल ते. म्हणजे सकाळी आयत्यावेळी गडबड नको.
आणि उठण्यासाठी अलार्म वाजल्यावर परत झोपायची सवय असते अनेकांना.
त्यासाठी एक युक्ती आहे. अलार्म जरा दूर ठेवा. म्हणजे तो बंद करण्यासाठी तुम्हाला उठावंच लागेल. झोप उडेल.
हा हा बरोबर. म्हणजे छोट्या छोट्या बदलांनी सुरुवात करायची. तर या सगळ्या चर्चेतून या रिव्ह्यूचा मुख्य संदेश काय घ्यायचा?
मुख्य संदेश हाच की फाईव्ह एम क्लब ही फक्त सवय नाहीये, ही एक जीवनशैली आहे. रिव्ह्यू सांगतो की यातून तुम्हाला शिस्त लागते, आत्मविश्वास वाढतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जीवनावर तुमचं नियंत्रण वाढतं.
तर मुद्दा फक्त पाच वाजता उठण्याचा नाहीये, तर त्या पहिल्या तासाचा, त्या विक्टरी अवरचा जाणीवपूर्वक वापर करायचा आहे. व्यायाम, विचार आणि विकास या त्रिसूत्रीतून स्वतःला घडवायचं आहे.
अगदी. आणि रिव्ह्यू हेही अधोरेखित करतो की रोजची अगदी छोटी सुधारणा, ती एक टक्क्याची सुद्धा, खूप मोठा फरक घडू शकते लाँग टर्ममध्ये. फक्त शिस्त आणि सातत्य हवं.
खरंच विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आपण दिवसाची सुरुवात कशी करतो याचा परिणाम फक्त त्या दिवसावर नाही, तर आपल्या संपूर्ण आयुष्यावर किती खोलवर होऊ शकतो, नाही का? तो पहिला तास खरंच इतका शक्तिशाली असू शकतो का? हे प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवं.